नागपूरमध्ये स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत मनपा मुख्यालय सिव्हिल लाईन्स इथं स्वच्छता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. मनपा आयुक्त डॉ. अभिजीत चौधरी यांनी हिरवा झेंडा दाखवून दौडची सुरुवात केली. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी या दौडमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुलं, युवा वर्ग, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्थांच्या स्वयंसेवकांनी मिळून नागपूर शहराला स्वच्छ, सुंदर, स्वस्थ शहर साकारण्याचा निर्धार केला. दौडमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजयी स्पर्धकांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
हम 15 दिन जो है अलग अलग उपक्रम इस प्रोग्राम यानी इस पूरे 15 दिन में हम करने वाले हैं। उसका एक पार्ट स्वच्छता दौड़, क्लीनलीनेस मैराथन जो है वो हमने आज आयोजित की थी। नागपुर सिटी के हमारे लोगों ने बहुत इसको बढ़िया तरीके से रिस्पॉन्ड किया है। हमारा मैसेज है कि हमें हमारी सिटी को स्वच्छ और सुंदर बनाना है।
जी स्वच्छता दौड अभियान जाहीर केला, त्याचा मागचा उद्देश होता की आपला एन्व्हायरमेंट, आपला परिसर नीट अँड क्लीन हवा आहे. जर आपला नीट एन्व्हायरमेंट नसेल तर त्याच्यामुळे आपल्याला डिसीज वगैरे होऊ शकतो. त्यामागचा हा उद्देश होता की सगळ्यांनी ह्या मोहीममुळे जागरूकता झाली पाहिजे. हा मेन उद्देश होता महानगरपालिकेचा. हे आयोजन केल्यामुळे आम्हाला खूप खूप धन्यवाद देतो मी महानगरपालिकेचा.